नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत की द्राक्ष या फळावर सल्फरचा उपयोग केव्हा आणि कसा केला जातो. सल्फर म्हणजेच काय, गंधक असतं. तुम्ही पाहू शकता की सल्फरचा कलर हा फिकट पिवळा दिसत आहे. सल्फर हे बाजारात तीन प्रकारामध्ये अवेलेबल असतं. पहिला म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये, दुसरा म्हणजे दाणेदार फॉर्ममध्ये आणि तिसरा म्हणजे पावडर ह्या रूपात अवेलेबल असतो मार्केट. तर आपण द्राक्ष या पिकासाठी आपण पावडरमध्ये असलेला सल्फर यूज करतो. तर तुम्हाला दिसत असेल की ह्याचा कलर फिकट पिवळा आहे. सल्फर हे विविध पिकांसाठी वापरले जाते. जास्ती करून सोयाबीन, कांदा आणि द्राक्ष या पिकांवर सल्फरचा उपयोग केला जातो. सल्फरचा उपयोग हा पिकांच्या वाढीसाठी आणि दुय्यम अन्न अन्नद्रव्य घटक म्हणून वापरला जातो. तर आपण या सल्फरचा वापर डस्टिंगसाठी यूज करतो. तुम्हाला दिसेल असेल की ही डस्टिंग मशीन आहे. या डस्टिंग मशीनमध्ये आपण सल्फर ओतून घेतो आणि याची फवारणी करतो. तर गंधकाचा वापर कशा प्रकारे होतो आपल्या द्राक्षाला, तर द्राक्षामध्ये बुरीचे प्रमाण दिसून येते. तर बुरी ह्या रोगावर आपण बुरशीनाशक म्हणून सल्फरचा वापरला वापर केला जातो. तसेच लाल कोळी या किड्याचे कंट्रोल करण्यासाठी सल्फरचा वापर यूज केला जातो. सल्फर हे कीटकनाशकही म्हणून वापरले जाते.
बराबर.
द्राक्षामध्ये सल्फर ची फवारणी ड म्हणजेच डस्टिंग केव्हा घ्यावी, जेव्हा कंप्लीट जी एचे शेड्यूल संपते तेव्हा आपण
जेव्हा जे तुला.
तेव्हा आपण सल्फरची डस्टिंग घेतो.